नमस्कार, DISHA'S STYLE & SPICE आपलं स्वागत आहे. आज आपण ताकातलं बेसन बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे अर्धा लिटर ताक मी घेतलेलं आहे, 5 मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा पोहे खायचा चमचा मी जिरं घेतलेला आहे, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे, हा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हे थोडीशी शेंगदाणे मी घेतलेले आहे आणि मीठ. आता आपण जिरं, लसूण, आलं आणि शेंगदाणे आणि मिरच्या याचा गोळा वाटणार आहोत. शेंगदाणे, जिरं, मिरची, आलं आणि लसूण याचा आपण गोळा वाटून घेणार आहोत. आता आपण पाणी टाकून वाटून घेणार आहोत गोळा. हे बघा, आपला गोळा वाटून झालेला आहे. आपण आता यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत आणि ते पण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपला मिक्स झालेला आहे. आता आपण हे ताकामध्ये टाकणार आहोत. हे बघा, आपण हे ताकात मिक्स करून घेणार आहोत आणि मीठ पण टाकून घेणार आहोत. आता आपण या ताकाला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक चमचाभर मी तेल टाकणार आहे. हे बघा, आपलं हे बेटर असं झालेलं आहे तयार. तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत आणि हे ताक आणि बेसन पीठ मिक्स केलेलं आपण टाकून देणार आहोत. आणि हे घट्ट होईल तोपर्यंत आपण हलवत राहणार आहोत. मी मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं, तुम्ही पण मोठी वाटीच बेसन पीठ घ्या आणि घट्ट तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. मिरची पण तुम्हाला आवडेल तसे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, बेसन आपलं शिजत आलेलं आहे.
हे बघा, आपलं ताकातलं बेसन तयार झालेलं आहे. आता अगदी 5 मिनिटात तयार होते हे बेसन. हे बघा, झटपट तयार होणारं ताकातलं बेसन तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट. हे बघा, आपलं ताकातलं बेसन तयार आहे. याला खट्टूसुद्धा म्हणतात. हा खट्टू तुम्ही लाल चटणीसोबत तेल घेऊन खा, खूप छान लागतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला हे बेसन कसं वाटलं तर.